हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वीटी स्वीटी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आता एकदम लेट असा ब्लॉग चालू केलेला आहे. आता वाजले 5:30 आणि मी झाली आहे आज छानपैकी रील बनवायची होती मला मराठीमध्ये, तेही साडीवरती. तर मी छानपैकी दिवाळीला घेतलेली आहोंनी पिंक कलरची साडी घातलेली आहे आणि तयारीसुद्धा छान अशी लाईट मस्त मेकअप केलेला आहे आणि टिकली, गळ्यात मंगळसूत्र, बस. तर चला, आजचा दिवस म्हणजे असंच गेला आमचा, नुसतं कामं असं तसं करण्यात. आणि आज आहे शनिवार, तर म्हणून आज बनणार आमच्या घरी फेमस शनिवार पाटोळीची भाजी. कशी दिसत आहे मी सांगा. हे काय होतं?
ते म्हणजे ते ना स्माइली कसं तीन बोटं असं दाखवून चांगली, मस्त, Looking good and gorgeous.
चांगली. दाखवा मला. बघा, छान दिसत आहे माझी साडी. तर चला, आता पटापट कामं वगैरे भरपूर आहे, म्हणून चेंज करायची वेळ आहे. फ्रेंड्स, तर आज होता राखीचा दिवस आणि राखीच्या दिवशी म्हणजे आजच आला आमचा शनिवारसुद्धा. शनिवारी आम्ही खूप जास्त मानतो आणि शनिवारला माझा उपवास असते, अहोंचासुद्धा उपवास असते आणि मी 6 वाजता पूजा वगैरे करते संध्याकाळी आणि छानपैकी हनुमान चालीसा वाचते, नैवेद्याचं ताट बनवते. आणि राखीचा दिवस होता म्हणून मी स्पेशल छानपैकी नेहमी आमच्या पाठीशी उभी राहतो मारुतीराया आणि त्यांच्या सगळ्या आशीर्वादामुळे आज जे काही आहे कुठे खूप काही सांगते की प्रत्येक इच्छा अशी मारुतीरायाने आमची पूर्ण केलेली आहे. प्रत्येक ते कोणतीही इच्छा असो, मला प्रत्येक जे मागितलं ते मिळालेलं आहे, ते फक्त मारुतीरायामुळे. म्हणून मी त्यांनासुद्धा मला राखी बांधायची होती. मी दरवर्षी त्यांना राखी बांधते आणि नमस्कार करते. भावासारखे नेहमी आमच्या पाठीशी उभी राहते आणि आमची काळजीसुद्धा घेते. म्हणून आम्ही शनिवार दिवस खूप जास्त मानतो. आणि बघा, हनुमान चालीसा मी 6 वाजता लावली होती आणि सोबतच चालू होते. फोनवरती सुद्धा हनुमान चालीसा वाचत होते आणि मी सुद्धा छानपैकी पूजा केली आणि राखीचं ताटसुद्धा काढले, आरती पण केली. 6:30-7 वाजेपर्यंत माझी पूजा पूर्ण आटपून जाते आणि आज दिवसभर होते खूप सारे कामं, म्हणून मी काही ब्लॉग वगैरे घेतला नव्हता. मी म्हटलं चला राखी स्पेशल आहे तर राखीचा ब्लॉग तर बनणारच, म्हणून मी थांबलेली होती. तर संध्याकाळी छानपैकी आरती पूजा वगैरे केली. बघा, अहो वगैरे व्हिडिओ घेत होते. आणि हा जो लाईट आहे, जो छोटूसा दिसते, तो आम्ही डीमार्टमधून 20 रुपयाला आणला आणि तो दिव्यासारखा एकदम दिवसभर जळत राहतो. खूप छान आणि सुंदरसुद्धा दिसतो देवघरामध्ये. आणि बघा देवांची छानपैकी आणि मारुतीरायाला मी राखी बांधताना त्यांना चढवलेली मागच्या वर्षीची राखीसुद्धा मी बरोबर ठेवलेली होती. एक वर्ष राहते ते बिलकुल ठेवलेली. नेक्स्ट टाईम मग मी चेंज करून घेत असते. दरवर्षी मी चेंज करते राखी. आणि एक राखी माझ्याकडे मारुतीरायाला चढवल्याच्या नंतर बघा ऑरेंज कलरची घेतली होती, तेही पवतं होतं आणि बाकी देवांनासुद्धा छानपैकी पवती वगैरे मी चढवून दिलेली. आणि अहोंना आला होता कॉल, तर ते कॉलवरती बोलत होते म्हणून मीच पटापट फोन घेतला आणि व्हिडिओ बनवला आणि कारण मला जायचं. आता वाजलेले आहे 7:30 आणि आम्ही जात आहे आता मंदिरात. मी तेच साडी छानपैकी मगानी स्वयंपाक करायच्या वेळेस काढून ठेवली होती आणि पुन्हा वेअर केली आणि छानपैकी पूजा वगैरे केली. आणि मारुती रायाला जो नेहमी आमच्या पाठीशी उभा राहतो आणि नेहमी त्याच्या सगळ्या याच्यामुळे आज सगळं काही ठीक आहे. प्रत्येक आमच्या सुखात दुःखात आम्ही त्यालाच मानतो, म्हणून त्यांनासुद्धा राखी बांधली, अहोंनासुद्धा एक पोतं बांधलं आणि मीसुद्धा, मलासुद्धा अहोंनी बांधून दिली. चला आता जाते मंदिरात आणि मंदिरातून आल्यावर करणार जेवण.